नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, नवरात्राचा आज पाचवा दिवस, देवीचे पाचवे स्वरूप स्कंदमाता देवी. तर आपण जाणून घेणार आहोत स्कंदमाता देवीचे महत्त्व, देवीची पूजेची वेळ, देवीचा पूजाविधी, नंतर देवीचा मंत्र, देवीचा नैवेद्य आणि पाचव्या दिवसाचा शुभ रंग कोणता, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती पाहि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण जर आप या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. स्कंद म्हणजे कार्तिकेयाची आई. भगवान कार्तिकेय बालस्वरूपात स्कंदमातेच्या मांडीवर विराजमान आहेत. स्कंदमातेला बुद्धिमत्ता आणि विवेकाची जननी देखील म्हटले जाते. नवरात्रीच्या काळात स्कंदमातेची उपासना केल्याने ज्ञान आणि बुद्धी वाढते, ज्यामुळे माणूस कोणतीही भीती न बाळगता आपल्या जीवनाचे निर्णय योग्य दिशेने घेतो. त्यामुळे प्रगतीचा मार्ग खुला होतो. विधीनुसार स्कंदमातेची पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. आता पाहूया स्कंदमातेचे रूप. नवरात्रातील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. स्कंदमाता कुमार कार्तिकेयची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयांना स्कंद असेही संबोधले जाते, म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता असे म्हटले जाते. कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. स्कंदमाता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहेत. तसेच देवीच्या हातांमध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. स्कंदमाता सौरमंडळाची अधिष्ठात्री आहे. नंतर स्कंदमातेचा आवडता रंग पांढरा आणि लाल आहे. स्कंदमातेची आवडती फुले आहेत लाल फुले, गुलाब आणि जास्वंद. स्कंदमातेचे आवडता नैवेद्य आहे फळे, केळी, पांढरी मिठाई, साखर, मिठाई आणि खीर. आता पाहूया स्कंदमाता देवीची पूजा पद्धत, पूजा विधी. सकाळी ल उठून स्नान करून मंदिर स्वच्छ करावे. यानंतर व्रताचा संकल्प करावा. मंदिरात पिवळे किंवा लाल रंगाचे कापड पसरून त्यावर स्कंदमातेचे चित्र किंवा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. यानंतर मंदिरात गंगाजल शिंपडावे. देवीला गंगाजलाने अभिषेक करावा. गंगाजल नसेल तर शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. आईला अक्षता, लाल चंदन, वस्त्र आणि लाल फुले अर्पण करावीत. सर्व देवी देवतांचा जलाभिषेक करून फळे, फुले व टिळा लावावा. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करावी. देवघरात अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावावा. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे पठण करावे. सुपारीच्या पानांवर कापूर आणि लवंग ठेवावा आणि माता स्कंदमातेची आरती करावी. शेवटी क्षमा प्रार्थना करावी. मान्यतेनुसार स्कंदमातेची पूजा केल्याने अद्भुत शक्ती प्राप्त होते आणि सर्व संकटांचा नाश होतो. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी मातेच्या या रूपाची अवश्य पूजा करावी असे म्हटले जाते. आता पाहूया स्कंदमातेचा नैवेद्य. स्कंदमातेला केळी अर्पण केली जाते. मिठाई आणि इतर फळांसह स्कंदमातेला केळीही अर्पण करावी. स्कंदमातेचा विशेष आशीर्वाद घेण्यासाठी केळीचा हलवाही अर्पण केला जातो.
आता पाहूया स्कंदमाता देवीचा मंत्र. सिंहासनागता नित्यम पद्माश्री तक्रद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. नंतर या देवी सर्व भूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तसेच स्कंदमाता देवीचा बीजमंत्र आहे ह्रीं क्लीं सौमिन्य नमः. नंतर स्कंदमाता देवीचा जपमंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं स्कंदमाताय नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं स्कंदमाताय नमः. मंत्र परत ऐका, ओम ऐं ह्रीं क्लीं स्कंदमाताय नमः. आता पाहूया पाचव्या दिवसाचे शुभ मुहूर्त, पूजा पूजेचे मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त आहे पहाटे चार वाजून एकोणचाळीस मिनिटे ते पाच वाजून अठ्ठावीस मिनिटे. अभिजित मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटे. नंतर विजय मुहूर्त आहे दुपारी दोन वाजून सहा मिनिटे ते दोन वाजून बावन्न मिनिटे. नंतर अमृतकाळ आहे संध्याकाळी तीन वाजून तीन मिनिटे ते चार वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत. नंतर सर्वार्थ सिद्धी योग आहे सकाळी सहा वाजून सतरा मिनिटे आठ आठ ऑक्टोबरला दोन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. नंतर रवी योग आहे अर्धरात्री दोन वाजून पंचवीस मिनिटांपासून ते आठ ऑक्टोबर ते पहाटे आठ ऑक्टोबर सहा वाजून अठरा मिनिटांपर्यंत. तर मंडळी, शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवसाचा शुभ रंग पांढरा आहे. नवरात्रीचा रंग आठवड्यातील त्या दिवसाच्या आधारे निवडला जातो, ज्यामुळे सणाची सुरुवात होते. या दिवशी साधकाने पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत. असे केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.